हॅलो एव्हरीवन, तुम्ही सर्व कसे आहात? बरे आहात ना? आज तुमच्यासाठी मी खूप छान पौष्टिक, कमी साहित्य लागणारी, कमी वेळ लागणारी अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. ती लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत नक्कीच सर्वांना आवडेल. माझ्या रेसिपीचं नाव आहे गाजराचे मिनी घावन, म्हणजे गोड घावन. ओके, हे एवढे तयार झालेले आहेत आणि हे सुद्धा आपली बनत आहेत. हे मी यावर झाकण ठेवलेलं आहे. चला बघूया आपण झाकण काढून. वा, हे बघा, हे तयार होत आहेत, वाफसुद्धा येत आहे. पटकन व्हावे म्हणून मी झाकण ठेवलेले आहे. हे होईपर्यंत याची कृती कशी करायची ते सुद्धा आपण बघणार आहोत. ओके, याची कृती हे बघा, गाजराचे गोड मिनी घावणे. यासाठी साहित्य काय लागणार आहे, त्याची कृती कशी करायची हे सुद्धा आपण जाणून घेऊया. परंतु त्यापूर्वी गाजरामध्ये काय व्हिटॅमिन्स असतात हे मी थोडक्यात सांगणार आहे. त्यामध्ये व्हिटॅमिन्स, पोटॅशियम, आयरन, फायबर, लोह, बीटा कॅरोटीन डोळ्यासाठी तर खूप छान असतात. आणि गाजर हे ब्लड प्रेशर व डायबेटीसला नियंत्रित करते. ज्या कॅन्सरच्या सेल असतात त्यांना अटकाव घालण्याचं काम गाजर करत असते. व्हिटॅमिन ए असते यामध्ये, हे सर्वांनाच माहीत आहे. अशी पौष्टिक जर लहान मुलांच्या पोटामध्ये गेले गुणधर्म असलेले तर सर्वांसाठीच खूप फायदेमंद अशी रेसिपी आहे. तर एका वाटीचं मी तुम्हाला प्रमाण सांगणार आहे. एका वाटीचं प्रमाण, ओके, पाऊण कप. पाऊण कप जर तुम्ही गव्हाची कणिक घेतली तर त्यासाठी पाव कप बेसन घ्यायचं. वाटीने जर का प्रमाण घेतलं तर पाऊण वाटी गव्हाची कणिक, पाव वाटी बेसन छान मिक्स करायचं. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि गाजर किसून घ्यायचं. गाजर आधी स्वच्छ धुवून घ्यायचे, गाजर किसून घ्यायचं आणि आवश्यकतेनुसार म्हणजे तुम्हाला किती गोड आवडते त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये साखर टाकायची. पाणी टाकून अशा प्रकारे हे बघा हे बॅटर बनवून घ्यायचं. म्हणजे जास्त घट्ट नको किंवा जास्त पातळही नको, त्याचे छोटे छोटे मिनी केक होतील याप्रमाणे. आणि यामध्ये तुम्ही जायफळ टाकू शकता. मी यामध्ये व्हॅनिला इसेन्स टाकलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही काही टाकू शकता. अशा प्रकारे तुम्ही बिटाचे सुद्धा करू शकता. चला आपण बघूया हे किती झालेले आहेत ते. ओके, थांबा एक मिनिट.
बघूया आपण याला किती वेळ आहे तर. व्हॅनिला इसेन्स टाकल्यामुळे खूप छान असा स्मेल येत आहे. वाव, हे बघा, जास्त वेळही लागत नाही, पटकन निघतात ते. हे बघा, तुम्ही बघू शकता. याला तेल न लावता तुम्ही तूप लावायचं. मी थोडेसे तुपाचे थेंब तव्यावरती टाकलेले आहे. तर या प्रकारे आपण एक एक बनवून घेणार आहोत आणि नंतर मग आपण सर्व करणार आहोत. याला असं छान प्रेस करून घ्यायचं. असं खूप पटकन होतात, तव्याला चिटकत नाहीत, काय नाही. तुम्ही बघू शकता. आता एका मिनिटामध्ये हे होऊन जातील. हे बघा, तुम्ही बघू शकता गॅसची फ्लेम मी खूप कमी केलेली आहे आणि याला एक थेंब तूप टाकणार आहे. नाही टाकलं तरी चालेल. ओके, हे बघा, तुम्ही बघू शकता. असं स्प्रेड करायचं आणि आता यावर मी बॅटर टाकणार आहे. एका हाताने जमेल की नाही जरा <laughs> शंकाच आहे. चला बघूया आपण. अशा प्रकारे मी बॅटर टाकलेलं आहे आणि याला छान शेप द्यायचा गोलसर. झालं आहे ना सोपं. आपण आता तसंच दुसरं सुद्धा करून घेऊया. ओके, खरंच खूप छान पौष्टिक अशी रेसिपी आहे. लहान मुलांच्या डब्यासाठी खूप लवकर होणारी रेसिपी आहे. बघा, बोलता बोलता बघता बघता झालं दुसरं. आणि चला आपण तिसरं सुद्धा करून घेऊया.
हे बघा, आणि आता यावर मी झाकण ठेवणार आहे. नाही ठेवलं तरी सुद्धा चालेल, लवकर होतात. ओके, पण मी पटकन होण्यासाठी ठेवणार आहे. ओके, आता हे होईपर्यंत आपण जे बनवून ठेवलेले आहेत त्याला सर्व करणार आहोत. आणि अशा प्रकारे झालेले आहेत आपले पौष्टिक घावन तयार, म्हणजेच गाजराचे गोड मिनी घावन. काय मग कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जे माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन आहेत त्यांनी नक्कीच सब सबस्क्राईब करा. यापुढे मी अशीच खूप छान सोपी रेसिपी घेऊन येणार आहे. तोपर्यंत bye bye and take care.